नमस्कार महासागरच्या डिजिटल चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आपण पाहताय महासागर न्यूज आता ह्याच्यावरती साहेब आणि म्हणजे डी सी एम सी एम सगळे आमचे तिन्ही मंडळी चालू आहे आणि असं आम्हाला दिसतंय की ह्या आठवड्यामध्ये हा विषय संपायला पाहिजे कारण बरेचसे दिवस झालेले आहेत

एखादा निर्णय चुकीचा झाला त्याला रिव्ह मागितला जातो आणि त्याच्यावरती सगळेजण थांबून त्याच्यावरती ते सगळी व्यवस्थित पाहणी केली जाते एखादा जर त्याच्यामध्ये आपण नेहमी पाहतो आहे क्रिकेट खेळत असताना गरुड गरुड्या पंच रिम अंपायर हे काही देऊन असतात निर्णय परंतु थर्ड अंपायर असतो तर त्याचा रिव्ह घेतला जातो आणि योग्य निर्णय दिला जातो तर त्याप्रकारे आम्हाला असं वाटतं आहे योग्य निर्णय होईल कारण नाही आहे हाय हे बघा प्रश्न असा आहे प्रत्येकजण आपापल्या परीने सांगणार बोलणार सगळं होणार आज आम्हाला खात्री आहे की सी एम साहेब असतील एम असतील हे योग्य निर्णय घेतील आणि रायगड जिल्ह्याला न्याय दिला जाईल असं आम्हाला वाटतं ऑपरेशन टायगरची धस्ती ठाकरे गटाने घेतलेली आहे त्यामुळे एकावरून एक बैठका त्यांच्या लोकप्रतिनिधींची त्यांनी आयोजित केली त्या अशा मीटिंगा जर त्यांनी अगोदरच घेतल्या असत्या तर ही वेळ आली नसती परंतु ही वेळ आणून देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे कारण शिंदेसाहेब हे सामान्य माणसाचे नेते आहेत आणि ते काम करत आहेत आणि काम करत आहेत लोकांना विश्वास वाटतो आहे म्हणूनच लोक आज त्यांच्याकडे हातसले केली जात आहेत आणि अनेक लोक आज लाईनिंग आहेत ते त्या एक आठवड्याभरामध्येच कोकणामध्ये परत आणखीन बऱ्याच मोठ्या प्रमाणात आमच्याकडे लोक येऊ घातलेले आहेत साहेबांचा वेळ मिळेल ना परंतु साहेबांचा जरी वेळ नाही मिळाला तरी आम्ही उदय सामंत असतील मी असेल आणि आमचे काही आमदार असतील त्यांना बरोबर घेऊन आम्ही जे येणाऱ्या लोकांचा पक्षप्रवेश करणार आणि संघटनेचे चर्चा चालू आहे सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकदम उघड करून आम्ही पण नाही सांगत काही गोष्टी गुप्त पण ठेवाव्या लागतात परंतु योग्य वेळेला तुम्हाला पण सर सर राजन राजन साळवींवरती एसीबीची चौकशी होती त्यानंतर त्यांचा शिवसेनेत पक्ष प्रवेश आता एसीबीची चौकशी जी आहे ती वैभव नायकांवर सुरू आहे मग त्यांची त्यांचा पक्षप्रवेश होईल असं काय नाही चौकशी झाली म्हणजे काय तो आरोपीत झाला अशातला भाग नाही आहे चौकशी जी काय आहे त्याला ते सामोरं जातील आणि त्यातून जे काय निर्णय ते आम्ही यश मिळतो ठीक आहे आता यश आणि अपयश हे काय होतं हे आम्ही महायुतीतून दाखवून दिलं होतं आता महाराष्ट्रामध्ये का त्यांचं काय राहिलं होतं आणि काय नाही फक्त रायगडने तेवढे आम्ही लाज राखले एवढं लक्षात ठेवा आज आहे की आता आठवड्याभरात पालकमंत्री पद हे तुम्हालाच मिळणार आहे आता शुभ मुहूर्त कधी निघणार आहे नेमका काय निर्णय होणार आहे कधीपर्यंत हा आहेत आमचे सहकारी मित्र त्यांना वस्तू माहिती आहे आणि कधी कधी आपलं पण सांगत असतं त्याप्रमाणे आम्ही बोलत असतो आम्ही सरळ मार्गाने चालणारी आहोत वाकडे तिकडे वाट खरंच नाही जे असेल ते स्पष्ट बोलायचं पुढं चालायचं आहे एवढे काय त्याच्यावरती काळजी करायचं कारण नाही परंतु एक वस्तुस्थिती आहे की रायगडमधल्या जवळजवळ सत्तर टक्के लोकांचं म्हणणं आहे की भरतशेठ पालकमंत्री व्हावे ही त्यांनी विद्यापीठ प्रकट केली कोकणातील कोकणातल्या आमदारांची महत्त्वाची बैठक जी आहे उपमुख्यमंत्री बैठक पार पाडणार आहे कोकणाचे अनेक विकास प्रकल्प मार्गी लावचे कोस्टल रोड असेल मुंबई व हायवे असेल जो रायगडमध्ये मतदार खूप मोठ्या प्रमाणात रकडलेला आहे इतरही विकास प्रकल्प मतदारसंघात हे मार्गी लावण्याची बैठक येणाऱ्या अर्थसंकल्प अधिवेशन आहे आम्ही निवडणुकीच्या अगोदर बऱ्याचशा लोकांना काही शब्द दिलेले आहेत त्याच्यामध्ये जी काही कामं ठराविक महत्त्वाची आहेत अर्थसंकल्पामध्ये यावी या बजेटमध्ये आणखीन काय कोणाच्या अडी अडचणी आहेत त्यासाठी खरं म्हणजे आजची मिटिंग आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे आलेलो हायवे राहिलवे त्याच्यामध्ये तो विषय येईल आणि तो आम्ही मार्गी लावतो तसंच काम बऱ्यापैकी चालू आहे फक्त इंदापूर बायपास आणि माणगाव बायपास ह्याचा आता टेंडर निघतं आहे आणि तेही एका महिन्यामध्ये काम सुरू होईल अशा प्रकारचं आम्ही आजच सकाळी सीना विचारलं आणि आज साहेबांच्याही कानावर घालतो कारण साहेबांनी ठेवून गणपतीमध्ये पाणी केली होती आणि त्याला आता गती मिळालेली आहे बाकी रस्त्याचं काम पुलाचं काम ओव्हरब्रिज सगळं चालू आहे आणि ह्या पावसाच्या आत जास्तीत जास्त सुरळीत कसं होईल हे आम्ही पाहतो थँक्यू महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल ऐकून